शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्यासंदर्भात हालचाली सुरू झालेल्या आहे. आता शिक्षक आमदार, पदवीधर आमदार यांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहे आणि त्या संदर्भात आता असंख्य वर्षापासूनच्या ज्या प्रलंबित प्रश्न आहे त्यांच्या संदर्भात हालचाली काही प्रश्नांसंदर्भात सुरू झालेल्या आहे, काही प्रश्नांसंदर्भात अजून कोणतीही हालचाल नाही आहे. यामध्ये जे अंशतः अनुदानित शिक्षक आहे यांना शंभर टक्के अनुदान देण्यासंदर्भात कोणतीही हालचाल सुरू नाही, आपल्याला पाहायला मिळत नाही. परंतु कॅशलेस योजना ही जी मागणी आहे ती अंशतः अनुदानित शिक्षकांकडून आत्तापर्यंत असंख्य वेळेस या संदर्भात आंदोलन करण्यात आलेलं होतं, मात्र अजूनही ही योजना अंशतः अनुदानित शिक्षकांना लागू करण्यात आलेली नाही आहे. एन पी एस जे आहे ते देखील अंशतः अनुदानित शिक्षकांना अजून लागू करण्यात आलेलं नाही आहे. अनुदानाचा पुढचा टप्पा देखील देण्यात आलेला नाही आहे. आता या संदर्भात एक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी एक पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. या पत्रामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे तर हे पत्र प्रति आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे, संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना हे निर्गमित करण्यात आलेलं आहे. याचा विषय आहे राज्यातील खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जून दोन हजार चोवीस पासून कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत संदर्भ याला देण्यात आलेले आहे. बैठक दोन हजार बावीस टी एन टी पाच आणि महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे निवेदन दिनांक तीस मे दोन हजार चोवीसचे पत्र. महोदय, उपरोक्त विषयासंदर्भात अध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद यांचे निवेदन प्राप्त झालेले आहे. निवेदनाची प्रत सोबत जोडली आहे. सदर निवेदना अनुषंगाने शालेय शिक्षण विभागाच्या अधीनस्थ शंभर टक्के अनुदानित व अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, तांत्रिक अध्यापक शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची विभागनिहाय, जिल्हानिहाय व वर्गवारीनिहाय संख्या व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर वैद्यकीय प्रतिपूर्तीकरिता होणाऱ्या खर्चाची मागील पाच वर्षाची वर्षनिहाय माहिती सोबत जोडलेल्या विवरणपत्रात कृपया आपल्या स्वयंस्पष्ट अभिप्रायांसह तात्काळ सादर करावी ही विनंती. आणि हे पत्र जे आहे ते कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांच्याकडून निर्गमित करण्यात आलेलं आहे. थोडक्यात कक्ष अधिकारी यांच्याकडून ही माहिती मागवण्यात आलेली आहे. आता माहिती कधी येते, माहिती आल्यानंतर त्याच्यावरती निर्णय कधी होतो हे मात्र अजूनही गुलदस्त्यात आहे. मग यामध्ये हा फक्त निवडणुकीपुरता ही हालचाल पाहायला मिळते की खरंच शिक्षकांना यामध्ये कॅशलेस योजना लागू केली जाणार आहे याची देखील माहिती येत्या काळामध्ये स्पष्ट होईल.